कुनरीला आज यात्रेचं स्वरूप आलं होतं. रावसाहेबांच्या शेताच्या दिशेने माणसांची रीघ लागली होती. ढोलकीचा तो आवाज चौफेर घुमत होता आणि त्या ढोलकीच्या थापावर थिरकणाऱ्या बायका पाहण्यासाठी, त्यांच्या नृत्याचा आविष्कार नजरेत भरण्यासाठी आणि त्यांच्या अदाकारीचा मनमुराद आनंद घेण्यासाठी सगळेच रावसाहेबांच्या शेतात जमा झाले होते. कोल्हापूर जिल्हा म्हणजे कलारसिकच. तिथे अनेक कलांना आणि कलाकारांना मोठं केल्या गेलं. तिथे अनेक कला आणि कलाकारांना आश्रय दिला जातो. रावचं बेचैन झालेलं मन, डोक्यात असलेलं विचारांचं वादळ शांत करण्यासाठी आम्ही फडात आलो. ज्या शेतात फड उभारला त्या शेताचा मालकच आपल्या कलाकारांच्या कलेचा आस्वाद घ्यायला आला ही बातमी फडाची मालकीण सुलोचनाबाई हिच्या कानावर गेली. तिने पुढे येऊन रावचे आणि संपतचे स्वागत केले. त्यांना मानसन्मान केला. त्यांच्या बैठकीची वेगळी व्यवस्था केली. फडातील अनेक स्त्रिया आपली कला सादर करत होत्या. रसिक प्रेक्षकही मनमुराद दाद देत होते. लावणी, गवळण, वग असे अनेक प्रकार तिथे सादर होत होते. फडातील कलाकार आपल्या कलेद्वारे प्रेक्षकांमध्ये आनंद आणि उत्साह निर्माण करत होते. थोड्याच वेळात फडावर सुशीला आली. आपल्या तारुण्यावर शृंगाराचा साज लेवून ती सौंदर्याची खाण ढोलकीच्या तालावर थिरकू लागली. तिचे ते थिरकणे पाहून सर्व रसिक मंत्रमुग्ध झाले. सुशीलाच्या प्रत्येक हालचालीत सात्विकता आणि सोज्वळता होती. चेहऱ्यावरचं हास्य आणि त्या हास्याबरोबरच गालावर पडणारी खळी तिच्या सौंदर्यात भर टाकत होती. तिची प्रत्येक अदाकारी विलोभनीय होती. त्याला बीभत्सपणाचा कुठलाच लवलेश मुळीच नव्हता. हे सर्व पाहून रावच्या डोक्यातील बेचैनी आणि चिंता कुठल्या कुठे पळून गेली. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून संपतचाही चेहरा फुलला होता. पायाला घुंगरू बांधून थिरकणारी सुशीला रसिकांच्या हृदयाचा ठाव घेत होती. टाळ्या आणि शिट्ट्यांचा आवाज आसमंतात दुमदुमत होता. रात्री बऱ्याच उशिरापर्यंत हा फड चालला. त्यानंतर राव आणि संपत वाड्याच्या दिशेने निघाले. यार संपत, वाड्यावर जायची इच्छाच नाही रे. राव उदास स्वरात म्हणाला. काही गोष्टी आपल्या इच्छे अनिच्छेवर चालत नसतात. त्या आहे तशा स्वीकाराव्या लागतात. रावच्या बोलण्याचा रोख लक्षात आल्यामुळे संपत असं बोलला. खिन्न आणि जड अंतःकरणाने राव वाड्यावर गेला आणि संपत आपल्या घराकडे निघाला. रोज रात्री संपतला सोबत घेऊन फडात जाणे हा रावचा नित्यक्रमच झाला होता. आपल्या मित्राच्या आनंदासाठी संपतही त्याची मर्जी राखत होता. पण त्याला कुठे माहीत की वाट एक दिवस रावला इतकी आकर्षित करेल, इतकी मोहात पाडेल. राव सुशीलासोबत बोलण्याची एकही संधी सोडत नव्हता. त्याच्याच शेतात तो फड असल्यामुळे सुलोचनाबाई रावशी मनमोकळी बोलायची. फडातले सगळेच कलाकार त्याच्याशी बोलायचे आणि हा सुशीलासोबत बोलायची संधी शोधायचा. थोडीफार संधी त्याला मिळतही होती. कारण सुशीला होतीच मितभाषी. जो काही थोडाफार संवाद दोघांमध्ये व्हायचा त्यातून तो सुशीलाच्या चेहऱ्यावरची सात्विकता, सालसता, सोज्वळता टिपून घ्यायचा. तिच्या चेहऱ्यावर मंद मंद स्मित हास्य हृदयाच्या सांधिकोपऱ्यात जतन करून ठेवायचा.
त्याच्या मनात सुरू असलेल्या भावना-कल्लोळापासून सुशीला अनभिज्ञ होती. भावनेच्या सागरात तो बेभान होऊन मुक्त विहार करू लागला. आपल्याच मनाचे इमले रचू लागला. पारूच्या वागण्या-बोलण्याने पोळलेला राव सुशीलाकडून त्यावर प्रेमाच्या गार फुंकरीची अपेक्षा करू लागला. आठ दिवस तो फड कुनरीत थांबला. आणि या आठ दिवसातच राव सुशीलाकडे इतका आकर्षित झाला की त्याला तिच्याशिवाय दुसरं काही सुचेनासं झालं होतं. कोणालाही काहीही पूर्वसूचना न देता आठ दिवसानंतर सकाळीच तो फड कुनरीमधून हलला आणि दुसरीकडे रवाना झाला. पण राव त्या क्षणांमध्ये गुरफटून राहिला. आता त्या फडाची राहुटी कुठे होती कोणालाच माहीत नव्हतं. रावला कुनरीत मुळीच करमेनासं झालं होतं. त्याचं कशातच लक्ष लागत नव्हतं. राव चुकत होता. संपतने त्याला खूप समजावून सांगितलं, पण तो काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. प्रवाहाच्या विरुद्ध जाऊ पाहत होता तो. काय माहीत त्या सुशीलामध्ये काय शोधत होता तो? पारूचा तुसडेपणा त्याला सुशीलाच्या जवळ जाण्यास प्रवृत्त तर करत नव्हता? त्याने काही दिवसातच अख्खा कोल्हापूर जिल्हा पिंजून काढला आणि त्या फडाच्या राहुटीचं ठिकाण शोधून काढलं. इच्छा नसतानाही संपत रावच्या सोबत होता. रावला इथे पाहून फडाची मालकीण सुलोचनाबाई अचंबितच झाली. तिला वाटलंच नाही रावसाहेब आपल्या मागावर येईल. रावसाहेबच्या हालचाली, त्याचं वागणं, त्याची सुशीलाशी सलगी करणं हे अनुभवी सुलोचनाच्या नजरेतून सुटलं नव्हतं. म्हणूनच तिने काही विपरीत घडायच्या आतच आपलं बस्तान हलवलं होतं. काय मालक, हिकडं कुठं म्हणावं तुम्ही? सुलोचनाबाई ठसक्यात म्हणाली. आमचं काही चुकलं का सुलोचनाबाई, की तुम्ही आमच्यावर रागावला? राव म्हणाला. तसं नव्हं मालक, इथं समदे गरीब लोक हायती. कोणाची काय मोठी सपन नाही आणि कुणी बी आपल्या मर्जीनं फडात आलं नाही. सगळ्याले कोणत्या ना कोणत्या परिस्थितीतनं ही वाट दावली हाय. या सगळ्यांच्या जीवनात लई अडचणी, लई दुःख हाय. तरीबी हे समदे आपल्या कलेतून लोकांमध्ये आनंद निर्माण करतात. सुलोचनाबाई खूपच मार्मिक बोलत होती. सुलोचनाबाई, आमच्यासारख्या कलेच्या कदरदान लोकांमुळेच ही लोककला टिकून आहे हे विसरून कसं चालेल? राव म्हणाला. आमच्या कलेचा आदर करणाऱ्या लोकांचा आम्ही बी आदरच करतो मालक, पण. सुलोचनाबाई बोलता बोलता थांबली. पण काय सुलोचनाबाई? राव चौफेर पाहत म्हणाला. त्याची नजर सुशीलाला शोधत होती. फकस्त आमच्या कलेची कदर करू पाहणाऱ्याचा आम्ही आदर करतो. आमच्या शरीराचा उपभोग घेऊ पाहणाऱ्याचा नाही. सुलोचनाबाई स्पष्टच बोलली. म्हणजे? राव अचंबित होऊन म्हणाला. हे पहा मालक, आम्ही तुमच्या इतके शिकून नाही, पण इतके अडाणी बी नाही की समोरच्याचा कावा बी न समजाया. सुलोचनाबाई आता रागातच बोलली.
सांगा मग सुलोचनाबाई आमचा कावा. राव दीर्घ सुस्कारा सोडत म्हणाला. मालक, मी लई दिवसापसनं हा फड चालवत हाय. तुमच्यासारखे लय पायले या गरीब भोळ्या पोरीसनी भुलवून त्यांचा उपभोग घेणारे अन मग त्याले अर्ध्यावर सोडून जाणारे. सुलोचनाबाई म्हणाली. गप्प बसा सुलोचनाबाई, काहीही बरळू नका. माझा उद्देश तसा काही नाही. काहीही आरोप करू नका. आता रावचा पारा चढला होता. हे बघा मालक, तुमचा उद्देश काय बी असो, पण या फडातल्या समद्या पोरींच्या अब्रूची रखवाली करणं हे मायं काम हाय. अन सुशीलासारखी पोर तर माया फडाची जान हाय. नावापरमानच शीलवान अन सात्विक पोर हाय ती. अन मी तिले वचन दिलं हाय की तिच्या अब्रूले तिच्या मर्जीबिगर कोणी बी हात लावला तर त्याचे हात कलम करणार. सुलोचनाबाई खूपच तावातावाने बोलत होती. एका फडाच्या मालकिणीच्या तोंडून सुशीलाच्या शिलाची प्रशंसा ऐकून राव मनोमन सुखावला. आपण ज्या स्त्रीकडे आकर्षित झालो ती सात्विक आणि पवित्र आहे याची त्याला प्रचिती आली. सुलोचनाबाई इतकी सात्विक मुलगी या फडात आलीच कशी? राव म्हणाला. आली नाही, आणल्या गेली. कोणीतरी दिग्या नावाच्या माणसानं हिले इथं टाकलं. हे ऐकून रावला खूप राग आला. सुशीलाच्या आयुष्यात असाही प्रसंग घडला हे संपतच्या तोंडून ऐकत असताना मायाला तर खूपच चीड आली, पण दिग्याचं नाव ऐकून अण्णामामाची तळपायाची आग मस्तकात गेली. सुलोचनाबाई, माझा उद्देश वाईट काही नसून मला सुशीलासोबत लग्न करण्याचा आहे. रावच्या तोंडून हे वाक्य ऐकताच सुलोचनाबाई तर चमकलीच, पण संपतही आश्चर्यचकित झाला. हे बघा मालक, कशापायी गरिबाची चेष्टा करता? अहो या समाजात चूक किती मोठी हाय, चूक कोणती हाय यानं काय बी फरक पडत नाय, पण चूक कोणी केली यानं लय फरक पडतंय. तुम्ही मोठी माणसं, तुमच्या चुका लोक क्षणात इसरून जातील, पण आमच्या गरिबाच्या चुका आयुष्यभर चघळत बसतील. उद्या लोक म्हणतील एका नाचणारीनं चांगल्या धनदांडग्या माणसाला नादाला लावलं. नग नग, हे नाही जमणार. निघा तुम्ही इथनं. सुलोचनाबाई आता संयमानं बोलू लागली. सुलोचनाबाई, मी असं काय करू की तुमचा माझ्यावर विश्वास बसेल आणि तुम्ही सुशीलाचं लग्न माझ्याबरोबर करून द्याल? राव काकुळतीला येऊन म्हणाला. मालक, तुमची बायको काय म्हणल, हा समाज काय म्हणल याचा जरा विचार करा. सुलोचनाबाई रावला खूप समजावत होती. माझं लग्नच कुठं झालं? राव सफाईतपणे खोटं बोलत होता. आता मात्र संपत चिडला आणि त्याने रावला ओढतच फडाच्या बाहेर आणलं. अरे वेडा झाला का तू? लोक शेण घालतील ना तुझ्या तोंडात. आणि ते पारुवहिनी? नको राव, असं नको करू. मला माहीत आहे तू इतका का इरेला पेटला आहे ते, पण नको यार, तुमच्या दोघांच्या वादात त्या गरीब सुशीलाचा बळी नको घेऊ. पारुवहिनी नाही जगू देणार तिला सुखानं. संपत रडकुंडीला आला होता.
ए संपत, तू कोण रं माझ्या निर्णयात हस्तक्षेप करणारा? घरी त्या बाईनं काव आणला आणि इथं तू? चल निघ इथून. परत माझ्या मागं यायचं नाही. माझं आयुष्य आहे ते मी माझं मी पाहील. संपतला माहीत होतं, राव हे सगळं रागाच्या भरात बोलत होता. रावला या निर्णयापासून कसं परावृत्त करावं हेच संपतला समजत नव्हतं. कारण सुशीलासोबत लग्न करायचं हे भूत त्याच्या डोक्यात शिरलं होतं. तो बेधुंद झाला होता. रावने कितीही शिव्या दिल्या तरी संपत त्याची साथ सोडत नव्हता. कारण राव जे काही बोलत होता ते सर्व रागाच्या भरात बोलत होता हे संपतला कळून चुकलं होतं. संपतने रावला नाना तऱ्हेने समजावून सांगितलं. त्याने घेतलेल्या निर्णयाचे काय वाईट पडसाद उमटू शकते हे सर्व त्याला पटवून दिलं. पण राव त्या निर्णयावर ठाम होता. संपत रावला घेऊन वाड्यावर आला तेव्हा अंधार पडला होता. मायाबाई म्हणजेच रावची आई वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उभी राहून रावची वाट पाहत होती. त्याला पाहताच तिचं काळीज सुपाएवढं झालं. ती काहीही न बोलता आत निघून गेली. राव करू असलेला प्रताप राव करू पाहत असलेला प्रताप पारूवहिनीच्या कानावर घालावा असं संपतच्या मनात आलं. पण त्याने स्वतःला आवरलं. कारण त्याला पारूवहिनीचा माणूसघाणी स्वभाव माहीत होता. ही बाई पुन्हा कोणताही धिंगाणा घालून, अपशब्द बोलून रावचं मन दुखवेल याची त्याला जाणीव झाली. त्याने रावचा निरोप घेतला आणि तो आपल्या घराकडे निघून गेला. आपला मुलगा आणि सून या दोघांमधील हरवत चाललेला संवाद मायाबाईंच्या सर्व आशा मावळून टाकत होता. दुसऱ्याच दिवशी सकाळीच राव पुन्हा गाडी घेऊन फडावर जाण्यासाठी संपतच्या दारात उभा. सकाळी सकाळी कुठं निघाली स्वारी? संपतची आई म्हणाली. थोडं काम होतं कोल्हापूरला म्हणून निघालो, राव म्हणाला. राव फडावर जाण्यासाठी इथे आला हे त्याला पाहताच संपतच्या लक्षात आलं. कोणतेही प्रश्न न विचारता संपत तयारी करून गाडीवर बसला. गाडी कोल्हापूरच्या रस्त्याला लागली. हे बघ राव, तुला दुसरं लग्न करायचं आहे तू कर, पण त्या सुशीलासोबत नको. तिच्यापेक्षाही सुंदर मुलगी तुला भेटेल. संपतचे हे वाक्य ऐकताच रावने करकचून गाडीचा ब्रेक दाबला. त्याने गाडी थांबवली. हे असे उपदेशाचे डोस पाजायचे असनं तर येऊ नको माझ्यासोबत. जाईल मी एकटाच. तुला काय वाटतं, मी तिच्या सुंदरतेवर भाळलो? नाही, मी तिच्या सुंदरतेवर नाही तर तिच्या त्या लाघवी बोलण्यावर भाळलो. तिच्या सात्विक वागण्यावर भाळलो आणि तिच्या मधाळ बोलण्यावर भाळलो. राव इतक्यात खूपच चिडचिड करत होता. तरीही संपत शांतपणाने त्याची सारी चिडचिड, सारे शब्द मुकाट्याने सहन करायचा. कारण त्या दोघांची मैत्री बालपणापासूनची. राव किती निष्कपट, निष्कलंक आहे हे संपतला माहीत होतं. आयुष्यात पहिल्यांदा तो असं काहीतरी चुकीचं करायला निघाला होता. त्याच्या हातून काही विपरीत घडू नये म्हणून एक मित्र या नात्याने संपत त्याच्या सोबत सोबत राहत होता.
शेवटी पुन्हा दोघेही कोल्हापूरसाठी रवाना झाले. आता काहीही बोलायचं नाही असा ठाम निर्णय संपतने घेतला. गाडी भरधाव वेगाने कोल्हापूरकडे निघाली. रावने सरळ फडाजवळ थांबवली. सुलोचनाबाईने त्याला पाहिले. ती त्याच्याजवळ आली. "मालक, तुम्ही मोठे माणसं म्हणून मी तुमचा मुलाहिजा राखत आहे. नाहीतर तुमची नामुष्की होईल. " सुलोचनाबाई रागाने म्हणाल्या. "तुम्हाला काय करायचं ते करा, पण मला सुशीलाशी लग्न करायचं आहे. " रावही हट्टाला पेटला होता. सुलोचनाबाईंनी आपल्या फडातील चार पाच माणसांना आवाज दिला. सुलोचनाबाईंच्या आवाजासरशी धिप्पाड देहयष्टीचे दोन चार माणसं धावून आले. "काढा रं याला फडाच्या बाहीर. " सुलोचनाबाई रागाने म्हणाली. तरीही राव जागचा हलला नाही. बाजूला उभा असलेला संपत हवेच्या वेगाने रावच्या पुढे झाला. ते सर्व तिथेच थबकले. "सुलोचनाबाई, मी आत्ताच्या आत्ता तुमच्या सर्वांच्या समक्ष सुशीलासोबत लग्न करतो. तेव्हा तर तुमचा विश्वास बसेल का? " राव म्हणाला. सुलोचनाबाईने त्याच्या डोळ्यातील सच्चेपणा हेरला. त्याचं त्याच्या निर्णयावर ठाम असणं हेच त्याच्या प्रामाणिकपणाचं प्रमाण होतं. तिलाही वाटलं, सुशीलाला इथे ठेवून तिचं आयुष्य बरबाद करण्यापेक्षा संसार थाटून तिचं आयुष्य बरबाद आबाद केलेलं बरं. सुलोचनाबाईंनी रावचा हा मानस सुशीलाला बोलून दाखवला. पण सुशीलाने याची सर्व जबाबदारी सुलोचनाबाईंवर सोपवून दिली. कारण तिला सुलोचनाबाईवर पूर्ण विश्वास होता. सुलोचनाबाईंनी या लग्नाला संमती दिली. त्यामुळे सुशीलानेही आळेपिळे न घेता आपलाही होकार दिला. हे भटकंतीचं जीवन जगण्यापेक्षा लग्न करून आपणही आपला संसार थाटावा, आपलंही हक्काचं घर, हक्काची व्यक्ती असावी असं सुशीलाला वाटायचं. रावसारखा नवरा मिळणार या विचाराने तीही सुखावली. त्या पाच दहा लोकांच्या साक्षीने रावने सुशीलाच्या गळ्यात आपल्या नावाचं मंगळसूत्र बांधलं. संपत हे सगळं सांगत होता. माया आणि अण्णामामा निमूटपणे सर्व काही ऐकत होते. रावने सुशीलाला कुनरीला न नेता कोल्हापूरला नुकतंच बांधलेल्या नवीन घरी घेऊन आला. आपल्या लोकांच्या प्रेमाला पारखी झालेली, त्यांच्या सहवासाला मुकलेली सुशीला रावच्या सहवासात फुलत होती. रावचा शब्दन शब्द तिच्यासाठी प्रमाण होता. ना कधी तिला कोणत्या गोष्टीची लालसा ना कोणत्या गोष्टीचा मोह होता. आतून बाहेरून सारखीच निर्मोही, फक्त आणि फक्त प्रेमाची भुकेली होती ती. आयुष्यात तिने खूप वाईट काळ पाहिला होता. त्यामुळे तिच्या स्वभावात कमालीचा बदल झाला होता. कमालीचा नम्रपणा तिच्या ठायी दिसून येत होता. ज्याने स्वतःचा वाईट काळ अनुभवला असतो, जो वाईट दिवसांना सामोरा गेलेला असतो त्याच्या स्वभावात कमालीचा बदल होतो. तो दुसऱ्यांना त्रास देऊ शकत नाही. कारण त्याला दुःखाची जाणीव झालेली असते. त्या दुःखाच्या तीव्रतेचा चटका त्याने अनुभवलेला असतो. अपमान, तिरस्कार, अवहेलना, एकटेपणा ज्याच्या वाट्याला येतो तो दुसऱ्यांशी मऊपणाने, नम्रतेने वागण्याचा प्रयत्न करतो.
सुशीलाच्या या मवाळ, नम्र स्वभावाचे वर्णन संपतच्या तोंडून ऐकत असताना अण्णाला हिंस्र पशुसारखी हातात झिलपी घेऊन गुलब्यावर चवताळून गेलेली सुशी आठवली. खरंच, हृदयाला छिन्नविच्छिन्न करणारे दुःख माणसाला अंतर्बाह्य बदलवून टाकते. या दुःखाच्या चटक्यांमुळे एकतर तो खूप शांत होऊन जातो किंवा खूप उग्रही होऊ शकतो. राव चुकत होता हे संपतला कळत होतं. पण त्याने रावशी असलेलं मैत्रीचं नातं कधी तोडलं नाही. कारण त्याच्या अनंत उपकाराची त्याला जाणीव तर होतीच, पण राव एक माणूस म्हणूनही उत्तमच होता. आईला पारू व्यवसायाचा बहाणा सांगून आईला पारूला व्यवसायाचा बहाणा सांगून राव कोल्हापूरमध्येच थांबायचा. पारूने त्याबद्दल कधी विचारणाही केली नाही. पण मायाबाईला त्याचं असं घराबाहेर असणं खटकत होतं. सुशीला रावच्या आयुष्यात आली आणि रावचं अख्खं आयुष्यच चमकू लागलं. तिच्या चेहऱ्यावरची नम्रता, सोज्वळपणा पाहून त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. त्यामुळे त्याला काम करण्याची प्रेरणा आणि ऊर्जा मिळत होती. सुशीलाच्या पायगुणाने व्यवसायाची अजूनच भरभराट होऊ लागली. रावला पारूचा सहवास म्हणजे ग्रीष्माचं रखरखतं ऊन वाटायचं, तर सुशीलाचा सहवास त्या रखरखत्या उन्हात अंग शहारून टाकणारी शीतल झुळूक वाटायची. संपतकाका राव आणि सुशीलाच्या जीवनाचा सगळा पट उघडा करत होते. मला समजलं नाही त्यांचं नातं नैतिक होतं की अनैतिक, पण त्या दोघांचं प्रेम पवित्र होतं, निस्वार्थ होतं, निस्पृह होतं हे मात्र मी ठामपणे सांगते सांगतो, संपतकाका म्हणाले. राव जास्तीत जास्त वेळ कोल्हापूरमध्येच घालवायचा. त्यामुळे कोल्हापूरच्या घरी लोकांची ये-जा वाढली. सुशीला न कंटाळता, न थकता सर्वांचा मान-सन्मान करायची. त्यामुळे अल्प कालावधीतच तिचा सर्वांशी परिचय झाला. पारूला फार कमी लोक ओळखायचे. कारण ती माणूसघाणी बाई. कधी कोणामध्ये मिसळलीच नाही. तिने तिच्याभोवती एक मग्रुरीचं वलय तयार करून घेतलं. ती कधी त्या वलयाच्या बाहेर पडलीच नाही. दिवसांमागून दिवस जात होते आणि एक दिवस सुशीला आणि रावला एक आनंदाची बातमी कळली. सुशीलाच्या उदरात रावचं बीज अंकुरलं होतं. दोघांच्याही चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. सुशीलाच्या उदरात आपला अंश वाढत आहे ही जाणीव रावला सुखावून गेली. आता पुढे येणाऱ्या कोणत्याही समस्येला आपण तोंड देऊ असं स्वतःशी रावने ठरवून घेतलं. आपल्या आईचं स्वप्न आता पूर्ण होईल ही बातमी ऐकून ती नक्कीच आपल्या निर्णयावर खुश होईल असं रावला वाटत होतं. रावने आजपर्यंत सुशीलापासूनही बरंच काही लपवून ठेवलं होतं. ती वारंवार रावच्या आईला पाहण्याची इच्छा रावजवळ व्यक्त करायची आणि राव नेहमीच तिला टाळायचा. पण आज त्याने सुशीलाला कुनरीला न्यायचं ठरवलं. त्याने आपली फोर व्हीलर काढली आणि ते दोघेही कुनरीला जाण्यासाठी निघाले.
संपत कुंद्रीमध्येच होता. आज पहिल्यांदा आपण आपल्या सासरी जात आहोत ही भावना सुशीलाला सुखावून गेली. कुंद्रीत गेल्या गेल्याच रावने आधी संपतला आपल्यासोबत घेतलं आणि ते वाड्यावर आले. संपतला आणि रावला आधीच माहीत होतं, सुशीलाला पाहून पारू काही ना काही गोंधळ घालणारच. काहीही झालं तरी आपण फक्त शांत राहायचं असं रावने मनाशी ठरवलं. सुशीला तर होतीच शांत आणि नम्र गरीब गाय. सुशीला, आजपर्यंत तुझ्यापासून फक्त एकच गोष्ट लपवली. मला माफ कर. पण इथे जे काही होईल ते शांतपणे फक्त बघ. एकही शब्द बोलू नको. कोल्हापूरला गेल्यावर मी तुला सर्व सविस्तर सांगतो. वाड्यात प्रवेश करायच्या आधीच राव सुशीलाला म्हणाला. तिनेही का अवांतर काहीही न बोलता मानेनेच होकार दिला. प्रत्येक भागावर भरभरून प्रेम करणाऱ्या समस्त वाचकांना माझे आभार. असेच प्रेम माझ्या लेखणीवर असू द्या. तुमचं प्रेम हीच माझी प्रेरणा. ही कथा कुसुमताई गद्दलवार आंबेडकर या मॅडमची आहे. त्या विदर्भातील जिल्हा परिषद शाळेतील अतिशय उत्कृष्ट आणि गुणवंत शिक्षिका आहेत. त्यांच्या या कथेला भरभरून दाद द्या आणि हो, या कथेबद्दल जे काही वाटतं ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या कथेचा पुढचा भाग लवकरच तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा आणि हो, सर्वात महत्त्वाचं, आपल्या कथा ऐकत राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद. Thank you.